भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांचा पराभव झाला. भाजपा, राष्ट्रवादी, शिंदे गट मजबूत असताना देखील महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला. ही महायुती पक्षातील सर्वांची जबाबदारी असल्याने भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारली आहे. निवडणुकीत नियोजनाचा अभाव, समन्वय नव्हता, त्यामुळे हार पत्करावा लागला असल्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. तर दुसरीकडे भंडारा विधानसभा क्षेत्रात महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांना बावीस हजार मते कमी पडल्याने आता आमदार महोदयांची धाकधूक वाढली आहे.
नाही, नक्कीच तिन्ही पक्षाची ताकद इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे. तरी महायुतीचा उमेदवार पडणं ही आमची सामूहिक जबाबदारी आहे आणि म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की ही जबाबदारी आम्ही स्वीकारतो की शेवटी हार हार झाला, परंतु ह्या सगळ्यामध्ये जे काही नियोजनाचा अभाव, समन्वय, नियोजन आणि स्थानिक जसं पदावर असल्यानंतर जे निगेटिव्ह असते काही, तर ते ह्या सगळ्या गोष्टीचा कारणीभूत ठरला. पण तरीसुद्धा याच्यावरती आम्ही मात करू शकत होतो, पण नियोजन नसल्यामुळे आणि कॉर्डिनेशन नसल्यामुळे आम्ही हे करू शकलो नाही आणि त्याच्यामुळे सहा विधानसभापैकी चार विधानसभामध्ये आम्ही मायनस राहिलो, दोन विधानसभेमध्ये आम्ही प्लस राहिलो. पण शेवटी एकमतानं हार झाला तरी ती मान्य करावं लागेल आणि ती स्वीकारावं लागेल. आम्ही ती स्वीकारतो. पण याचा अर्थ असा नाही <clears throat> की बा ते जिंकलेत म्हणून नानाभाऊ पटोले येणाऱ्या विधानसभेत तिन्हीचे तिन्ही लोक मतदारसंघ निवडून येतील. उलट आम्ही आता हारल्यानंतर अजूनही आम्ही ताकदीनं आम्ही उभे राहूया आणि जे चुका आमचे झालेले आहेत ते आम्ही रिपेअर करूया आणि येणाऱ्या विधानसभामध्ये तिन्हीचे तिन्ही विधानसभा आम्ही महायुतीकडे कसं आणता येईल याचा प्रयत्न करूया.
तर दुसरीकडे मागील निवडणुकीत आमदार नरेंद्र भोंडेकर हे अपक्ष निवडणूक लढले असता त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आपला पाठिंबा दिला होता. तर काही दिवसात एकनाथ शिंदे गटाने उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडत स्वतःची शिवसेना उभी केली असता आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिंदे गटाला समर्थन दिले होते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला भंडारा विधानसभेत बावीस हजार मते कमी मिळाल्याने महायुती गठबंधन आमदार भोंडेकर यांना पुन्हा निवडणूक लढण्याची संधी देते की नवा उमेदवार शोधते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.